10 ते 80 lakh रुपये सुद्धा खर्च केलं पुण्यामध्ये तर घर जो आहे पाठीमागं बघू शकतात, अशाच परिसरामध्ये भेटणार आहे. पण मी तुम्हाला सांगणार आहे फक्त फक्त आणि फक्त 12 लाखामध्ये 1 BHK आणि 2 BHK जे आहे ते 15 लाखामध्ये कसं काय आपल्याला भेटणार आहे, ते पण पुण्याच्या अगदी जवळ. त्यासाठी हा व्हिडिओ महत्वाचा ठरणारा आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ संपूर्ण बघा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, मी कासिम शेख. हे आपले पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनल, जे व्हिडिओ तुम्ही बघता तेच चॅनलचं बद्दल बोलणार आहे. बरेचसे लोकांनी सबस्क्राईब सुद्धा नाही केला असेल तर प्लीज आधी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला दाबवा, कारण की पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज वर 1 BHK फक्त 12 लाखामध्ये आणि 2 BHK 15 आणि 16 लाखामध्ये, 20 लाखामध्ये सुद्धा तुम्हाला 2 BHK भेटणार आहे आणि 1 BHK 15 लाखामध्ये सुद्धा भेटणार आहे. ते कसे काय भेटणार आहे, तर संपूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ बघायचा. 10 लाखाचे सुद्धा होते, 12 लाखाचे सुद्धा होते आणि 15-16 लाखामध्ये सुद्धा आणि 20 लाखामध्ये सुद्धा 1 BHK आणि 2 BHK चे इंडिव्हिज्युअल घर. बरेचसे लोकांना आता काय वाटणार की काहीतरी फेक बोलत असेल, तर मी काही फेक बोलत नाही. जी माहिती आहे तीच माहिती तुम्हाला देण्यासाठी इथं मी आलेलं आहे. मन होत नव्हतं व्हिडिओ बनवायला, पण मन कसं तरी घट्ट करून इथं यायला लागतं, कारण की बरेचसे लोक असे आहे की त्यांना असं वाटतं की हे बाबा आम्हाला इथं देणार, तो इथं देणार, तिथं देणार, बरेचशा गोष्टी असतात. पण काय होतं माहिती का, लोक आहे ना व्हिडिओज बघत नाही संपूर्ण. जी माहिती देत राहतो मी ती माहिती पण बघत नाही आणि स्वतःचा तुंतुना वाजवत राहतात. अरे काय हे, अहो मी टायटल टाकतो का सांगा? अहो व्हिडिओ असतो संपूर्ण मंडळी, समजा व्हिडिओ बनवतो, समधी माहिती असती. आणि बघायला गेलं आपल्या चॅनलवरती लोक पण येतात आणि ते लोक पण बोलत असतात. आणि बघायला गेलं तर बिल्डर सुद्धा असतात, ते पण सांगत असतात की 10 लाखाला देणार, 15 लाखाला देणार. व्हिडिओ बघा तुम्ही. अहो लोक व्हिडिओज बघत नाही, हेच वाईट वाटतं. एवढं कष्ट करून जायचं तिथं साईडवरती आणि साईडवरून तुम्हाला सगळं व्ह्यूज दाखवायचं, समधी माहिती द्यायची, पण आपल्या माइंडमध्ये अशा गोष्टी बसलेल्या आहे की आम्हाला ह्याच ठिकाणी ही प्रॉपर्टी पाहिजे, त्याच ठिकाणी प्रॉपर्टी पाहिजे. कोण म्हणतो हडपसरच्या मधीच द्या आम्हाला, कोण म्हणतो आम्हाला धानुरीला द्या. भरपूर अशा कॉल असतात आम्हाला, कंटिन्युअसली कॉल असतात. आज मात्र डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काही नंबर वगैरे काही दिलेलं नाहीये, थेट डायरेक्टली बोलायला इथं आलेलं आहे. मंडळी, सगळ्यात आधी बघा, आपल्याकडे जे आहे तो यवतचा प्रोजेक्ट आलेला आहे. तुम्ही माझे बरेचसे यवतचे व्हिडिओ बघितले असाल, त्याच्यावरती हडपसरच्या जवळ किंवा उरली कांचनच्या आसपास काहीतरी टायटल दिलेला आहे. आणि घराचा जो बोर्ड, अक्षरशः लोक बोलतात तुम्ही तो बोर्ड कशाला लावतात? अरे तो बोर्ड लावायलाच लागतो. आता जेवणाचा बोर्ड असलं तर जेवणाचाच माणूस तिकडे फोटो लावणार ना. युट्यूबला जावा तुम्ही, जेवणाचाच फोटो असणार ना का काय? आता इकडं जे आहे जागेचा डायरेक्टली मी फोटो लावला, कदाचित लोक काय बोलणार माहिती का, हे जागेचाच व्हिडिओ असणार आहे. पण त्याच्यामध्ये जी माहिती असणार ना ती माहिती लोक घेणार नाही. कारण की मला माहिती काही लोकांनी एवढं अक्षरशः लोकांना फसवलेलं आहे. आज पण आमच्याकडे फसलेले लोक येतात, त्यांना सातबारा नाही भेटलेला आहे, त्यांचा खरेदी खत नाहीये, त्यांच्याकडे नुसती पॉवर ऑफ अटर्नी एक स्टॅम्प पेपरवर लिहून दिलेले, हे 4 गुंठे, हे 11 गुंठे तुमच्या नावावरती जागा केलेली. बरेचसे लोक आलेले आमच्याकडं आणि तेच लोक सुद्धा बघत असाल, बरोबर ना मंडळी? काय होतं माहिती का, त्या लोकांमुळं कोण म्हणजे लोक फसलेले अक्षरशः, आणि ज्या लोकांनी फसवलेले त्याच लोकांमुळं लोकांचे मन होत नाही जागा खरेदी करायला. पण माझं काम काय, जे सत्य असणार आहे तेच आम्ही तुम्हाला सांगतो, तेच दाखवतो आणि तीच माहिती देतो. आपण काय एजंट ब्रोकर नाहीये, आपण डायरेक्टली एक युट्यूबर आहे आणि एक रिअल इस्टेटच्या ह्याच्यामध्ये डेव्हलपरच्या बरोबर काम करतो. स्वतःचे पैसे लावून तुमच्यासाठी ही प्रॉपर्टी आणत असतो. इथं जे आहे बघा, यवतमध्ये जो डेव्हलपमेंट आहे तो फास्ट आहे. आता हा जो 16 एकरचा जो प्रोजेक्ट आहे एवढा फास्ट आहे की विचारू नका. 16 एकर मध्ये आत्ता तुम्ही वाटलंच तर व्हिडिओ गॅलरीमध्ये जाऊन तुम्ही बघू शकतात, व्हिडिओमध्ये घरं दिसणार आहे तुम्हाला. फुल जागा कव्हरेज आम्ही केलेली आहे, जागा दाखवलेली आहे आणि त्याच्यामध्ये अक्षरशः 30-30, 35, 40 फुटाचे रस्ते दिलेला आहे. प्लॉटिंग जे आहे स्वतंत्र प्लॉटिंग केलेली आहे. सगळे जे आहे दोन दोन विहिरी आहे. इथं जे प्लॉटिंग मध्ये जे आहे पाण्याची सोय उत्तम केलेली, प्रत्येक प्लॉट मध्ये एक एक सेपरेट सेपरेट नळ दिलेला आहे. आणि बघायला गेलं तर ह्या प्लॉट मध्ये दोन दोन विहिरी आहे, पाण्याची काही कमतरता नाहीये. बरं, जे 10 लाखामध्ये म्हटलं तर बघा होऊ शकतो तुमचा घर 100% 10 लाखामध्ये होऊ शकतो. आता लोकांना काय झालं माहिती का, की लोनवर जागा घ्यायची आणि लोनवर बांधकाम करायचं. तर मंडळी काय होतं माहिती का, लोनवर जागा घेणं म्हणजे एनएचा प्रकार आहे तो. एनए मध्ये तुम्ही 650 स्क्वेअर फीट बांधू शकता, संपूर्ण 900 किंवा 850 स्क्वेअर फीट बांधू शकत नाही. आता ही ॲग्रिकल्चर पण जागा घेतली तुम्ही तर आरामशीर 900 850 स्क्वेअर फीट तुम्ही बांधकाम करू शकता.
आता हे बांधकाम तुम्ही केले तर तुम्हाला लोनची कमतरता लागणार आहे. लोन, घराला लोन लागतो घर बांधायला. एवढं पैसे कोणाकडे आजच्या जमान्यामध्ये? तर तुम्हाला होम लोन सुद्धा आम्ही देणार आहे. आता होम लोनचं तुम्ही जाऊन व्याज बघा, मजबूत आहे. जर 10 लाखाचा तुम्ही घेतला घर, तो 12 लाखाला आरामशीर होऊ शकतो. 2 लाख रुपये ते लोनचेच जाणार आहे. काय करायचं? अहो, टेन्शन घ्यायचं नाही. तुम्ही आपल्याकडे यवतला जे आहे प्लॉट आहे, डायरेक्टली 3.80चे प्लॉट आहे, 4,80,000चे आहे, त्यानंतर 5,80,000चे आहे. 3,80,000 पासून सुरुवात आहे. तुम्ही पहिला आधी प्लॉट बुकिंग करा. प्लॉट तुम्ही बुकिंग केला तर तुम्ही त्या 1 BHK घराबद्दल सांगू शकता. आता 10 लाखाचं त्या स्टार्टिंगला मी का बोललो की खरं 10 लाखामध्ये पण तुमचं स्वातंत्र्य घर होऊ शकतो. 1000 स्क्वेअर फीटच्या जागेवरती 400 स्क्वेअर फीटचं बांधकाम आहे. 400 स्क्वेअर फीटचं बांधकाम आहे. त्याच्यामध्ये सगळं काही जे एक 1 BHK individual घराला पाहिजे बांधकाम, म्हणजे RC बांधकाम आहे, विटाचाच बांधकाम होणार आहे पक्क्या आणि संपूर्ण स्लॅब वगैरे येणार आहे 10 लाखामध्ये आरामशीर. बरं, आता 10 लाखाचं तुम्ही देणार आहे, बरोबर ना साहेब? तर त्याच्यामध्ये कसं असणार आहे बघा, डायरेक्टली 5 लाख तुम्हाला डाऊन पेमेंट करायला लागणार आहे आणि 5 लाख रुपयाचा तुम्हाला सुलभ हप्ता असणार आहे. 5 लाख रुपयाचा सुलभ हप्ता म्हणजे कमीत कमी तुम्हाला 30,000 रुपये महिन्याला भरायला लागणार आहे. माणूस, कुठला पण माणूस बघा, घर आणि जागा खरेदी करतो तर पैसेच द्यायला लागतात. फ्रीमध्ये कोण कोणाला करत नाही. जे म्हणत असाल की आम्ही 50,000मध्ये तुम्हाला जागा देत असाल, तर ते सरासर खोटे लोक असतात मंडळी. लक्ष देऊ नका. ते तुम्हाला काय सातबारा खरेदी खत करून देणार नाहीये, कारण की खरेदी खत करायला, सातबारा मिळवायला रजिस्ट्रेशनच्या ऑफिसमध्ये 30,000 रुपये लागतात. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण बोललो होतो. मग 50,000मध्ये कशी काय जागा देणार? 20,000मध्ये ते जागा विकतात का? विचार करा. तर तशा खोट्या प्रचाराला बळी पडू नका. इकडं जे आहे तुम्हाला 10 लाखामध्ये, आता हे 5 लाख तुम्ही दिले बिल्डरला, तर त्याच्यामध्ये तुमची जागा खरेदी खत होणार आहे, तुमचा रजिस्ट्रेशन होणार आहे जागेचा, 7/12 खरेदी खत आणि 50 वर्षाची सर्च रिपोर्ट होणार आहे. आता हे जे सगळं करायला तुम्हाला 6 महिन्याच्या आतमध्ये बिल्डरनी म्हटले की 6 महिन्याच्या आतमध्ये तुमचं घर होणार आहे. मंडळी, हे सगळं तुम्हाला पाहिजे असेल तर नंबर आहे आमचा, तर आम्हाला डायरेक्टली तुम्ही संपर्क करू शकता. 2 BHK पण तसा असणार आहे. 1500 रुपयाचा स्क्वेअर फीटचा, पर स्क्वेअर फीटचा रेट काढलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बुकिंग, जागेची आधी बुकिंग करा. बघा, पहिला टोकन आणा, त्यानंतर त्यानंतर बघायला गेलं तर तुमचं बुकिंग झाल्यानंतर 7/12 येणार. त्यानंतर तुमचा डायरेक्टली कन्स्ट्रक्शन करण्याचं काम चालू होणार आहे 7/12 आल्यानंतर. ओके, सगळं काही पद्धतशीर होणार आहे. बघा, जास्त वेळ न घेता मी एवढंच बोलणार आहे की लवकरात लवकर टोकन घेऊन या, बुकिंग करा, प्लॉट तुमचेच आहे, सगळ्या काही सवलती तुम्हाला देण्यात येणार आहे. तर भेटू मंडळी पुन्हा या आपल्या आवडत्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनलवरती. पुढची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये देऊ. ओके, वेळेचा प्रभाव असल्यामुळं, वेळ कमी असल्यामुळं मी एवढंच इथंच थांबवतो. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.